नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
चिंताजनक- शहरासह ग्रामीण भागात सर्रास विक्री, प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. उन्हात वाहतूक केलेले पाणी शीतपेयांमुळे आरोग्य संकटात. वसमत शहरासह ग्रामीण भागात उष्णतेचे प्रमाण वाढल्याने अनेक जण बाटलीबंद थंड पाणी पितात, तर काही जण विविध बाटलीबंद शीतपेयांचा, कोल्ड्रिंक्सचा वापर करतात. लग्न सोहळे तसेच इतर कार्यक्रमांमध्ये विकतचे थंड पाणी, शीतपेयांचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. परंतु शरीरासाठी क्षणिक चांगले वाटत असले तरी आरोग्यासाठी ते अत्यंत घातक ठरत आहे. वाढत्या तापमानासोबतच थंड पाण्याच्या व शीतपेयांच्या व्यवसायातही वाढ झाली आहे. ठिकठिकाणी बाटलीबंद पाणी तसेच शीतपेयांची विक्री केली जात आहे. शहरासह ग्रामीण भागातही असे बाटलीबंद पाणी उपलब्ध होत आहे. शरीरातील पाण्याची झीज भरून काढण्यासाठी अनेक जण बाटलीबंद थंड पाण्याला पसंती देतात, तर काही जण विविध थंड पेयांचा वापर करतात. सद्यस्थितीत लग्न सोहळे, वास्तुशांती तसेच इतर लहान मोठ्या कार्यक्रमांमध्येही विकतचे थंड पाणी व शीतपेय उपलब्ध करून दिली जाते. परंतु जे थंड पाणी किंवा शीतपेय तृषा शांती करण्यासाठी घेतली जाते, त्यांच्या बॉटल्स वाहतुकीदरम्यान दिवसभर 40 ते 50 अंश सेल्सिअस तापमानात तापतात. त्यानंतर संबंधित दुकानदार पाण्याच्या आणि कोल्ड्रिंक्सच्या बाटल्या फ्रीजमध्ये ठेवतात. याप्रमाणे सुमारे 45 अंश सेल्सिअस तापमानात तापलेले पाणी व कोल्ड्रिंक्स पुन्हा 10 ते 15 अंश सेल्सिअस तापमानात थंड केलं जातं. त्यामुळे त्याचा शरीरावर मोठा दुष्परिणाम होतो. या प्रकारामुळे विशेष लहान बालके, स्त्रिया व वयोवृद्धांच्या आजाराचे प्रमाण वाढले आहे. काही क्षणापुरते दिलासा देणारे बाटलीबंद थंड पाणी व शीतपेय आरोग्यास अपायकारक तसेच औषधोपचार खर्च करण्यास भाग पाडणारे ठरत आहे. बाटलीबंद पाणी आणि शीतपेयांची अधिक तापमानात सर्रास वाहतूक व हाताळणी होत असतानाही प्रशासनाचे मात्र याकडे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे.
अशा पाण्याची व शीतपेयांची शहर आणि ग्रामीण भागात होणारी विक्री प्रशासन अधिकाऱ्यांच्या निदर्शनास का येत नाही? तसेच त्याची सर्रास विक्री करणाऱ्यांवर कोणतीही कारवाई का होत नाही, असा प्रश्न नागरिकात उपस्थित होत आहे. नागरिकांच्या आरोग्यासाठी घातक ठरणाऱ्या अशा बाटलीबंद पाणी आणि शीतपेयांची तपासणी करून अयोग्य हाताळणी करणाऱ्यांवर कारवाई व्हावी, अशी अपेक्षा नागरिकातून होत आहे. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी रवी कुंटे, वसमतनगर, हिंगोली.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.